जय हिंद दोस्तों, B M S goat farm Solapur इस यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है।
जय हिंद दोस्तों, B M S goat farm Solapur इस यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। आज मंगलवार है, सोलापुर बकरा मंडी का दिन और हम हैं सोलापुर के ए पी एम सी market के सामने, जो कि हैदराबाद सोलापुर हाईवे पर है और उसी के सामने ये बकरा मंडी लगती है। बकरा मंडी सुबह सात से लेकर बारह बजे तक होती है। दशहरे के वजह से आज गर्दी बहुत दिख रही है, जमावड़ा भी है। तो चलिए देखते हैं बकरे बकरा मंडी का हाल। काय म्हणतात दादा यांचं? चौदा. एकाचं चौदा हजार. क्या बोलते भाई इसका?
का सोलह.
सोलह हजार. कहाँ की है?
यहाँ की सोलापुर.
सोलापुर में कहाँ की?
नहीं नहीं.
नई जिले में कहाँ?
आनंद नगर.
आनंद नगर. क्या नाम तुम्हारा?
सात शेख.
कॉन्टैक्ट नंबर बोलो.
नाइन टू नाइन टू eight four three nine five eight five seven.
जोर से. हाँ. Farm है? फार्म है?
नहीं.
घरगुती है? गाभन है?
हाँ, नहीं नहीं बराबर.
खाली आहे. काय म्हणतात दादा? पंधरा हजार एकाच? पंधरा हजार. हे काय म्हणतो दादा यांचं? काय म्हणतो? हा, जोडीचं वीस हजार. ते काय म्हणतो दादा याचं? पंचवीस हजार. क्या बोलते हो इसका? बीस हजार. क्या भाई? काय म्हणता? हा,
साडेनऊ सांगतो.
साडेनऊ.
सात दोनशे म्हणा, सात शंभर देतो बस लास्ट आता जाऊ दे. व ते खेडेगावचा आला रे पावडा. हा हा, हे एवढ्यासाठी सौदा मोडायचं नसतंय. व ते घ्यायला आल्या म्हणून. हा, पण आम्ही कुठे मागं पोटा बघायला आलो? शंभर रुपयासाठी राहिलेला आहे. ए पाहुणा, शंभर रुपयासाठी. अरे सात दोनशे म्हणताय, सात शंभर म्हणलं मी. त्याला काय जायला खर्च नको तर.
काय म्हणता दादा याचं? एकाच पट्टीचं?
घरगुती आहे का व्यापारी आहे? कुठलं आहे? मोबाईल नंबर सांगा जोरात जरा.
पंच्याण्णव सत्तावीस छप्पन एक हजार चार.
हां, काय नाव?
महेश पंधारकर. आम्ही बाजारात.
काय म्हणतायचं? चोवीस हजार द्यायचं?
मागायला.
काय मागायला? मागायला. तुमचं घरगुती आहे का फार्मचं आहे?
घरगुती आहे.
काय मोबाईल नंबर?
नव्वद अठ्ठावीस चाळीस बावन्न झिरो सात.
हां हां कुठलं आहे? Solapur
S R P camp. S R P camp.
S R P कॅम्पचं.
किती? तो हो, मला त्याचं नाही होत, त्याचं लय लांब आहे. अरे येड्या, त्याला सतरा किलो वजन आहे कापून. ह्याच बोल आपलं किती देणार आहे?
दादा काय म्हणता पट्टीचं? हां,
सांगायला सहा हजार.
सांगायला कमी होत आहे. दादा काय म्हणतो पट्टीचं?
यांचं सहा हजार म्हणलं.
पट्टी द्यायचं
साडेपाच.
फायनल साडेपाच ना. हे दसऱ्यासाठी का?
हा. बांध केला त्याला बांध सोड. मी खिशात घातलं मग शंभर रुपये. शंभर रुपये घातलं मग खिशात. ऐका ना.
ते काय म्हणतं लक्ष्मण यांचं?
कोणचं पाहिजे?
पट्टीचं
हे दोन साडे
साडेतेरा नाही.
ए धरा बाबा. एक ते बोकर तू पहिले
दादा काय म्हणता? हो का हो? थंड आहे दिसायला तर जनावर मोठे दिसायलेत की. पुढच्या आठवड्यात येतील का ग्राहक? पुढच्या आठवड्यात होईल.
ते बाराला द्या, ते अकराला द्या. नाही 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 ए नाही बाबा, देत नाही देत.
मग नागा भाऊ काय हो?
कुठलं दादा?
येणार कुठं?
एवढं मोठं कुठं घेत नाही दादा, हान त्याला लाव टक्कर द्यायचं. लाव रे बाबा तिकडे.
काय म्हणतात दादा यांचं?
तेवढ्याला.
आणि त्याचं जनावर चांगले ते तीस हजार. दादा काय म्हणता यांचं? चाळीस जोडी.
हे जोडीचं बावन्न सांगितलं.
ह्या जोडीचं बावन्न. तिचं
ठीक आहे, साडे नऊ हजार.
हा साडे नऊ हजार नाही द्यायचं?
द्यायचं साडेआठ हजार.
साडेआठ हजार.
ह्याला होलसेल मध्ये पाच हजार ठेवलं तरी पण म्हणणार.
बरं अजून एक शंभर कमी करा चला घ्या.
काय म्हणतो दादा याचं? ए दादा घेतलंय का द्यायचंय? काय म्हणतो? अठरा हजार. घरगुती आहे का?
हा घरगुती घरात पाळलेला आहे.
कुठं आहे?
M I D C M I D C.
काय नाव? Now?
Dussa Ravi Dussa.
Mobile number?
त्र्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याण्णव चोवीस झिरो एक.
अस्सलाम वालेकुम सादिक भाई.
और खैरियत?
और खैरियत अल्हम्दुलिल्लाह. बहुत दिन के बाद मुलाकात है.
क्या है इधर दसरे का बाजार है, बकरे देखने को है.
हाँ हाँ, क्या पसंद है?
अच्छा अच्छा दिख रहा मंगे, लेकिन रेट बहुत टाइट बोल रहे.
कोटा क्या बोल रहे
पस्तीस
बच्चे के? फाइनल?
फाइनल लास्ट तीस लाख छोड़ने दो.
अरे शौकीन है देखो.
बीस हजार रुपये लगे और कैसा?
नहीं माशाल्लाह अच्छा लगा है इसको.
मैं पच्चीस हजार रुपये मांग रहे हैं, नहीं दे रहा मैं. और अब फार्म वाले
दियो भैया अच्छा रेट मांग रहे हैं. अगर पच्चीस मांगे तो पच्चीस को तो दियो दियो, लेकिन अभी सादिक भाई भी क्या कम नहीं मांगे.
आठ महीने का बच्चा है, बीस हजार में मांगे. अभी क्या बोलूं?
दादा, काय म्हणता पट्टीचं? <laughs>
महीने बाद ए
ए बाबा, क्या बोलते हो इनका?
इसका इसका
चालीस हजार. कौन सी है ब्रीड, कौन सी?
ये कर्नाटक का मेंढा है भैया.
कर्नाटक का फाइटर है क्या?
हाँ, फाइटर है.
जीरो दांत पर है.
जीरो दांत.
बोले तो आदंत है.
हाँ, बच्चा है अभी छोटा.
अदंत अदंत बच्चा हो.
क्या वजन पर है ये?
ये देखो, पता नहीं, आप अपने को नहीं मालूम.
ये क्विंटल के ऊपर रहेगा. है नहीं
है नहीं.
ठीक है.
ऊपर है, जिंदा बकरा ये.
हाँ. चालीस हजार फाइनल देने का.
क्या है, कम ज्यादा.
तो मोबाइल नंबर बोलो तो.
अट्ठानवे नव्वद तीन सौ चालीस तीन सौ तैतीस.
हाँ. कहाँ का?
ये जोड़ बस्ताना चौक.
सोलापुर का है.
सोलापुर का.
और ये?
ये भी सोलापुर का है.
Same address, same.
हाँ, ये बच्चा अभी दांत करने चालू करे सो.
हाँ.
दांत गिरेले है, अभी दांत चालू करे सो.
हाँ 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 क्या बोलते हैं इसका?
ये अबलग बच्चा है, इसके तीस हजार रुपये बोले सो.
तीस हजार.
क्या इसको लेने है तो और कम ज्यादा भी.
कम ज़्यादा निवांत दिसायला आज.
हा, बसलोय. काय शेळ्या इकलोय.
झाले विकला? किती येते? काय भावाने गेले?
काय इकल्या बारा हजाराने चार इकल्या.
हां.
काय सहा हजाराने इकल्या, काय साडेपाचने इकल्या.
हां, बरं आलं रेट.
हा, बरं.
चालू झाला म्हणता बाजार?
हा, चालू झालं. पोळीचे बाजार चालू झालं म्हणल्यासारखं झालं.
हे काय घेऊन बसला?
ही एक ह्याच्या आईच्या पट्टीत गेले ना, त्यामुळे बच्चा राहिला.
पाट आहे का?
हा, पाट.
काय म्हणतायचं?
मागते ती सोळाशेला, पंधराशेला.
हां, तुम्ही काय म्हणता?
दोन हजार घ्यावी अशा आहे.
चांगली मोठी होती.
लय मोठं होतं, तीन किलो एखाद्यात.
हां.
दोन मोकळे एक पाट होते, दोन मोकळे इकडे एक पाट राहिले.
हां हां जगल काही?
जगते त्याला.
कसं जगवायचं म्हणता?
त्याला काय नाही, दूध पाहिजे अजून एक महिना दीड महिना दूध. चारा पण आता खायला लागलाय, पण दूध पाहिजे.
हा. हां हां काय म्हणता दादा जोडीचं? पस्तीस हजार.
बोला बोला.
द्यायचं बत्तीस हजार. हां.
सव्वीस सत्तावीसला मागणी चालू आहे हो.
हां, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस पंचवीस पंचवीस अकरा.
हां. हां. अकरा. गाव?
मोहोळ.
मोहोळ.
बरोबर. काय म्हणताय? क्या बोलते भाई पट्टी का? पट्टी तुम्हारे क्या बोलते पट्टी का?
हाँ हाँ पूरा.
हाँ.
बोलो तो आठ हजार से बोले पूरा.
कितना?
आठ हजार.
आठ हजार से. कहाँ के है तुम?
वैराग.
मोबाईल नंबर बोलो तो.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणचाळीस त्रेसष्ट सहासष्ट.
हाँ. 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 क्या नाम?
अभिजित मानकुसकर.
क्या बोलते भाई घोड़े का?
सत्तर हजार बोला नाही.
सत्तर हजार. मोबाईल में नहीं बैठ रहा तू.
अठ्ठ्याहत्तर बावीस त्र्याऐंशी चौऱ्याण्णव अकरा.
हाँ. क्या नाम?
रमेश वंजारी.
कहाँ के?
कुंभारी.
रुपनर. काय काय आणलं? तुमचेच आहे ते का हो, शेळ्या सोडल्या का काय? तुमचंच आहे? काय म्हणता यांचं? यांचं बर. हां, मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी चौतीस एकसष्ट.
नाव?
रोहित रुपनर.
रुपनर. काय म्हणतात? हाँ, साढ़े छः हजार रुपये पट्टी.